नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
सातपुड्याच्या अतिदुर्गम दऱ्याखोऱ्यात वसलेल्या अक्कलकुवा तालुक्यातील बर्डी येथील दुधली पादरपाडा येथे भीषण आग लागली. या आगीत एकाच कुटुंबातील बाप लेकांची चार लाकडी घरे जळून खाक होऊन सुमारे 18 ते 20 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. ऐन थंडीच्या दिवसात या आदिवासी कुटुंबांचा संसार उघड्यावर आला असून शासनाने तातडीने मदतीचा हात द्यावा, अशी मागणी परिसरातून होत आहे. नायलॉन मांजा बाळगणाऱ्या दोघांविरुद्ध नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयितांकडून सुमारे 53 हजाराचा नायलॉन मांजा जप्त करण्यात आला आहे. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या सावत्र पित्याला बडवानी अप्पर सत्र न्यायालयाने 20 वर्षाची शिक्षा ठोठावली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की पीडित मुलीची आई व भाऊ मजुरीसाठी बाहेर गेले होते. त्यावेळी पीडिताच्या सावत्र पित्याने तिचा हात पकडून लैंगिक अत्याचार केला होता. त्यानंतर आरोपी फरार झाला होता. सावत्र पित्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. बडवानी अप्पर सत्र न्यायालयात सुनावणी होऊन आरोपीला 20 वर्ष सश्रम कारावास व 3500 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. आदिवासी महासंघ, आदिवासी युवा महासंघ व विविध आदिवासी सामाजिक संघटनांतर्फे अक्कलकुवा शहराजवळील सोरापाडा येथे युवा महोत्सव घेण्यात आला. युवा महासंमेलनाचे हे तिसरे वर्ष होते. या महासंमेलनात आदिवासी बांधवांचे रीतिरिवाज, रूढी, परंपरा, भाषा आणि संस्कृती यांचे जतन करण्यासाठी तसेच समाजातील विविध प्रश्न मांडून त्यांना वाचा फोडून ते शासन आणि प्रशासन स्तरावर सोडवण्यासाठी व्यापक चर्चा करण्यात आली. युवा महासंमेलनाला महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आदी राज्यातील युवक उपस्थित होते. युवा महासंमेलनाचा प्रारंभ अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते धरती मातेचे पूजन करून करण्यात आला. आधारभूत किंमत खरेदी योजना खरीप 2025-26 अंतर्गत भरड धान्य खरेदी योजना अंतर्गत मका खरेदी केंद्राचे उद्घाटन नायब तहसीलदार प्रांजल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. मका खरेदी केंद्र हे बिगर आदिवासी क्षेत्राखालील शेतकऱ्यांसाठी आहे. मक्याला 2400 रुपये हमीभाव देण्यात आला आहे. नंदुरबार शहराजवळील दुधाळे शिवारातील शरद घरकुलकडे जाणाऱ्या मुख्य रस्ता ते सत्यमन नगरपर्यंत तसेच परिसरातील अंतर्गत रस्ते अत्यंत खराब झाल्याने नव्याने रस्ता तयार करण्यात यावा, अशी मागणी परिसरातील रहिवाशांनी केली आहे. याबाबत सत्यमन नगरवासियांतर्फे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना निवेदन देण्यात आले.
नंदुरबार शहरात बालविवाहमुक्त अभियानाअंतर्गत जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी रॅलीतून बालविवाह मुक्तीचा संदेश देण्यात आला. नंदुरबार जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा महिला व बालविकास विभाग, लोकमान्य टिळक विद्यालय शाळा क्रमांक 20 यांच्या विद्यमाने बालविवाह मुक्त भारत अभियान अंतर्गत जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. नंदुरबार शहरातील मुख्य रस्त्याने विद्यार्थ्यांनी जनजागृती रॅली काढली, तसेच बालविवाह मुक्त भारत अभियानाचा संदेश दिला. महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ मुंबईतर्फे रेखाकला म्हणजे चित्रकला इंटरमिडिएट ग्रेड परीक्षा 2025-26चा निकाल जाहीर करण्यात आला. या परीक्षेत नंदुरबार जिल्ह्यातून प्रथम क्रमांक संचिता प्रदीप देसले हिने मिळविला आहे. महाराष्ट्र राज्याच्या गुणवत्ता यादीत 53वा क्रमांक मिळाला आहे. नंदुरबार येथील चावरा इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थिनी संचिता प्रदीप देसले हिने यश मिळविले. संचिता ही कलाविष्कार प्रतिष्ठान नंदुरबारचे संस्थापक अध्यक्ष प्रदीप गुलाबराव देसले व शिक्षिका शीला पाटील यांची सुकन्या आहे. नंदुरबार येथील जिजामाता फार्मसी महाविद्यालयाने रेड रिबन क्लब अंतर्गत राष्ट्रीय युवा दिनानिमित्त वाघोदा गावात HIV AIDS व गुप्तरोग जनजागृती केली. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नरेश पाडवी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी वाघोदा गावात जनजागृती रॅली काढून नागरिकांमध्ये HIV एड्सबाबत जागरूकता निर्माण केली. जनकल्याण रक्तकेंद्राच्या वतीने शहरातील सर्व खासगी रुग्णालयातील परिचारिका व स्वागतिकांना रक्तकेंद्रातील कामकाजाबाबत कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेत मान्यवरांनी रक्तकेंद्रातील दैनंदिन कामकाजाबाबत शास्त्रोक्त पद्धतीने माहिती दिली. थॅलेसीमिया या रुग्णांच्या समस्या तसेच त्यावरील उपाय यावर कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यात आले. शहरातील पुष्टीधामच्या सभागृहात आयोजित कार्यशाळेत जनकल्याण रक्तकेंद्राचे रक्तसंक्रमण अधिकारी डॉक्टर अर्जुन लाल चंदानी, जनकल्याण सेवा संस्थेचे कोषाध्यक्ष योगेश पारेख, सिकल सेल ॲथेलेसिमियाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेंद्र पाटील, हेडगेवार सेवा समितीचे उमेश शिंदे, डॉक्टर अविनाश पाटील आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता वर्ग करण्यात आल्याचे सरकारकडून सांगण्यात आले आहे. मात्र अजूनही राज्यातील अनेक लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे मिळाले नाहीत. त्यामुळे या लाडक्या बहिणी नाराज झाल्या आहेत. लाडकी बहीण योजनेची KYC करण्याची शेवटची तारीख 31 डिसेंबर 2025 इतकी होती, पण KYC करून देखील नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे अनेक लाडक्या बहिणींना मिळाले नाहीत.
भारताच्या पासपोर्टने आणखी प्रगती केली असून जागतिक स्तरावर पासपोर्टच्या शक्तीमध्ये लक्षणीय बदल झाले आहेत. यावर्षी आशियाई देशांचे वर्चस्व कायम आहे. सिंगापूरचा पासपोर्ट जगातील सर्वात शक्तिशाली राहिला आहे. हा 192 देशांमध्ये व्हिसामुक्त प्रवास करण्याची परवानगी देतो. त्यानंतर जपान आणि दक्षिण कोरिया आहेत. दरम्यान संयुक्त अरब अमिराती यावर्षी विशेषतः प्रमुख आहे, पाचव्या स्थानावर पोहोचले आहे. हस्ती कोऑप बँक लिमिटेड तळोदा शाखेचा वर्धापन दिनानिमित्त नेत्र तपासणी व रक्तदान शिबिर घेण्यात आले. 212 जणांची नेत्र तपासणी तर रक्तदान शिबिरात 60 दान. हस्ती बँकेतर्फे दरवर्षी समाजहितासाठी विविध उपक्रम बँकेमध्ये राबवले जातात. स्काउट गाईड शिबिरामुळे विद्यार्थ्यांमध्ये संस्कार, शिस्त, जबाबदारी आणि नेतृत्व गुण विकसित होतात. निसर्गाच्या सानिध्यात मिळणारे हे अनुभव आयुष्यभर उपयोगी पडतात. स्वतः स्वयंपाक करून स्वावलंबन आणि आत्मनिर्भरतेचा प्रत्यक्ष अनुभव मिळतो. विविध कृती उपक्रम, खेळ, प्राथमिक उपचार, गाठी बांधणी यांसारख्या प्रशिक्षणातून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो, असे प्रतिपादन प्राचार्य पुष्पेंद्र रघुवंशी यांनी केले. नवापूर तालुक्यातील सोनखांब येथील पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ संचलित अनुदानित आश्रमशाळेत संस्थेच्या माजी अध्यक्षा कै शालिनी नटावदकर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त दिनांक 16 व 17 जानेवारी रोजी 2 दिवसीय क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दोंडाईचा रस्त्यालगत एका शेतात पाडाव असलेल्या मेंढपाळांच्या मेंढ्या चरायला गेलेले असताना अचानक मेंढ्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. विषबाधेमुळे हा प्रकार झाल्याचं बोलले जात आहे. या घटनेत तब्बल 22 मेंढ्यांचा मृत्यू झाल्याने संबंधित मेंढपाळाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. मेंढ्यांवरच आपली उपजीविका अवलंबून असलेल्या मेंढपाळावर अचानक ओढावलेल्या या संकटामुळे कुटुंबीय भयभीत झाले आहेत. देश स्वातंत्र्याचा अमृत या महोत्सव साजरा करून पुढे गेला. मानवाने चंद्रावर पाऊल ठेवले आहे. मात्र शहादा तालुक्यातील तिधारे सपाटीवरील गावाची अवस्था आजही होती तशीच आहे. दुर्गम डोंगराळ भाग नसूनही केवळ एका पुलाअभावी या गावातील विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात आहे. दगडमातीच्या 3 किलोमीटर रस्त्याने शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना पायपीट करावी लागते. वर्षानुवर्षे उलटूनही शाळेत जायलाच मार्ग व्यवस्थित नाही, तर येथील मुलं विद्यापीठ कसे गाठतील, असा सवाल ग्रामस्थांचा आहे. मध्य प्रदेशातील पानसेमल विधानसभा मतदारसंघाअंतर्गत धावडी ते राणीपुरा महाराष्ट्र हद्दीपर्यंतच्या 1 किलोमीटर रस्ताकामाचा शुभारंभ आमदार श्याम बर्डे यांच्या हस्ते करण्यात आले होते. कार्यक्रमास परिसरातील नागरिक उपस्थित होते.
विसरवाडी येथील माणिकराव गावित महाविद्यालयाची बारीपाडा ता. साक्री येथे शैक्षणिक सहलीचे आयोजन करण्यात आले. या शैक्षणिक सहलीअंतर्गत येथील महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी गावास भेट दिली. यावेळी विद्यार्थ्यांनी बारीपाडा येथील जैवविविधता, जल, जमीन, जंगल, जन आणि पशुसंवर्धन कशाप्रकारे केले जाते याचे प्रत्यक्ष अनुभव घेतले. कामाच्या ठिकाणी महिलांच्या सुरक्षितेसाठी शासनाने लैंगिक छळ प्रतिबंध कायदा 2013 अंतर्गत कडक अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले आहेत. या कायद्यानुसार प्रत्येक शासकीय, निमशासकीय, खाजगी कार्यालय, संस्था, आस्थापना, शाळा, महाविद्यालय, रुग्णालय, कंपनी इत्यादी ठिकाणी जिथे 10 किंवा 10पेक्षा जास्त कर्मचारी कार्यरत असतील, तिथे अंतर्गत तक्रार निवारण समिती स्थापन करणे बंधनकारक आहे. ज्या कार्यालयांमध्ये ही समिती गठीत दिलेली नाही किंवा समितीची माहिती दर्शवणारा बोर्ड स्पष्टपणे लावलेला नसेल, अशा आस्थापनांवर 1 लाख रुपयांपर्यंत दंड आकारण्यात येणार आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.